नमस्कार, मी Sunita Burkul cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असे बाजारामध्ये अजून पण आंबे येतात ते, म्हणून मग आज आपण आंब्याची रेसिपी करतोय. आंब्याचे आणि ओल्या नारळाचे आपण इथे लाडू बनवतोय. एकदम टेस्टी बनतात आणि खायला पण खूप छान लागतात. इथे आपण खवा मावा वगैरे काही न वापरता एकदम घरच्या साहित्यात बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक नारळ घेतलेलं आहे, हे असं फोडून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. ते मी नारळ फोडून घेतलेलं आहे. इथे पूर्ण एक नारळाचा वापर करायचा आहे आपल्याला. त्या ग्लासच्या साहाय्याने किंवा असं बघा असं पटकन निघतं ग्लासने पण. आता आपण हे नारळाचा हा जो वरचा भाग आहे ना हा काढून टाकायचा आपल्याला. पूर्ण हा भाग काढून टाकू. मस्त आपले जे लाडू आहेत ना मग मस्त छान असे तयार होतात. इथे आपला हा काळा पाट काढला गेलेला आहे नारळाचा. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये असं तुकडे करून टाकायचे आपल्याला. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे ओल्या नारळाच्या ऐवजी नारळाचा चव भेटतो तो घेऊ शकतात, पण त्याच्या टेस्टनुसार ही टेस्ट चांगली येते ओल्या नारळाची, म्हणून मी ते ओल्या नारळाचा वापर केलेला आहे.
इथे आता मी एक आंबा घेतलेला आहे, मोठा आंबा आहे चांगला. त्याची साल आहे ना आपल्याला काढून घ्यायची आहे. आता कसं आंब्याचा सीझन संपत आलेला आहे ना, म्हटलं चला आता या आंब्याची एक रेसिपी मस्त दाखवावी तुम्हाला. खूप छान मस्त वास येतोय आंब्याचा. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, तुम्हाला जो बी भेटेल तो तुम्ही घ्या. अशी वरची साल आहे ना काढून घ्यायची पहिले. ते आपण आंबा पूर्ण असा कापून घ्यायचा आहे. पहिले साल काढून घ्यायची आणि मग कापायचा. खूप छान आणि झटपट होणारे पदार्थ आहे. मिठाई आपली ही आंब्याची खूप छान टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघायचं एकदा, तुम्हालाही आवडेल. आता सीझन आहे तोपर्यंत करून बघा. तर आपण हे जे खोबऱ्याचे काप करून घेतले हे मिक्सरला बारीक करून घेऊ पहिले. हे बघा इथे असं मस्त असं बारीक दळल्या गेलेलं आहे. एकदम नाही होणार, थोडा वेळ लागतो, पाच ते दहा मिनटं, पाच मिनटं जास्तीत जास्त. ऑन ऑफ ऑन ऑफ करत दळून घ्यायचं हे मस्त असं बारीक दळल्या जातं. मग आता मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे जे बारीक केलेलं आपण नारळ आहे ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे. बघा इथे नारळ पण आपण टाकून घेतलेलं आहे. तर गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आपल्याला. ह्याच्यातलं जे पाणी आहे नारळातलं ते थोडं पाच ते दहा मिनिटासाठी आपण हे असं परतून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण इथे जे आंब्याचा गर काढून ठेवलेला आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आता आपल्याला.
पूर्ण एक आंबा घेतलेला आहे मी, लक्षात ठेवा, एक नारळाला एक आंबा. तर याच्यामध्ये आपण दोन ते तीन इलायची टाकतोय. ही हिरवी इलायची, छोटी इलायची जी बोलतो आपण ती इलायची आहे. दोन घेतलेले आहे मी इथे. साखर टाकायची आहे, दोन चमचे टाकले मी, कारण इथे हा आंबा गोड आहे त्याच्यामुळे मी दोनच चमचे टाकले. तुम्ही तुमच्या आंब्याच्या टेस्टनुसार घ्या, कितपत त्याला गोडपणा लागेल त्यानुसार घ्या तुम्ही. मी इथे दोनच टाकलेले आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर आपण याच्यामध्ये हा जो मँगोचा पल्प केला आहे तो टाकून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी बनते ही मिठाई. आता आपण याच्यामध्ये one by third cup milk powder टाकतोय. मिल्क पावडर टाकणं ऑप्शनल आहे, पण छान असं खव्यासारखा टेस्ट येतो त्याचा, म्हणून इथे मी वापरलेलं आहे. तर मला जर नसेल वापरायचा, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. आणि इथे आपण जो ओला नारळ वापरलेला आहे तो न वापरता तुम्ही इथे सुका डेसिनेटेड कोकोनट येतं ना, म्हणजे बुरंदा, ते वापरलं तरी चालतं, पण त्याची चव आणि याची चव थोडी वेगळी लागते. मग छान असं इथे आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला किती वेळ लागतो ते मी तुम्हाला सांगते. पूर्ण आपल्याला हे स्लो गॅसवरच करायचं आहे. तुम्ही जर मीडियम गॅसवर किंवा फुल गॅसवर जर करायला गेला तर मग ते जळून जाईल, त्यामुळे आपल्याला हे पूर्ण स्लो गॅसवरच करायचं आहे.
खूप छान चव लागते याची. आणि आंब्याचा सीझन आहे तोपर्यंतच मस्त छान छान अशा रेसिपीज बनवता येतात. मग तेच मग आपल्याला पुढच्या वर्षी बनवता येतात. मग आंब्याचा सीझन नसला की करता नाही येत. ते छान पूर्ण आपल्याला जमावून द्यायचं, छान असा एकजीव झाला पाहिजे, कढाईला सुटलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा आता ही मस्त अशी सेट झालेली आहे अशी. आता आपण इथे गॅस बंद करतोय आणि ही थोडी हलकी गरम होईल म्हणजे राहील तोपर्यंत आपण पूर्ण हिला थंड करून घेऊ, हाताला सोसेल असं. ते बंद करून देते मी गॅस. हे बघा इथे आपलं मिश्रण मस्त असं थंड झालेलं आहे. बघा मस्त लाडू बनतात आता याचे. तुम्ही याचे पाहिजे तर मिठाई पण करू शकतात, हे बर्फी सॉरी बर्फी पण करू शकतात. छान मस्त असे लाडू होतात ते. लाडू असे वळून घेतले का याच्यात बघा इथे आपला लाडू बघा मस्त बनवून तयार झालेला आहे. बघा इथे आपले मस्त असे लाडू बनवून तयार झालेले ते खूप छान टेस्टी लागतात आणि आंब्याचा सीझन आहे अजून तोपर्यंत बनवता येतात ते, म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. खूप छान टेस्टी बनतात आणि आपल्या घरच्या साहित्यात बनवून तयार होतात ते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.